उभारुनी आनंदाची गुढी दारी जीवनात येऊ रंगात न्यारी, पूर्ण होवो आपल्या सर्व इच्छा आकांक्षा. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. चला मग आज गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्ष येणारं तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच देवाकडे प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. अशा प्रकारे छानपैकी सकाळी सगळं आवरून रांगोळी वगैरे काढून आम्ही छानपैकी गुढी बसवून घेतली, मी आणि माझ्या मिस्टरांनी, आणि ते तुम्ही पाहिलं असेल. आणि इकडं मी लगेच पुरणाचा स्वयंपाक केलेला आहे. पुरण शिजलेलं आहे आणि हे हरभऱ्याचं पुरण आहे, त्यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि ते शिजून मी त्याला फक्त बारीक करून घेतलं आणि हे पाहू शकता झालं आपलं पुरण तयार. लगेच इकडं नैवेद्य तयार केले मी, कारण देवाला सर्व देवाला नैवेद्य दाखवावं लागतं ना, त्यामुळे हे असे छोटे छोटे नैवेद्य करून घेतलेले आहेत. आणि लगेच मी पुरणपोळ्या पण करून घेतलेल्या आहेत. पाहू शकतात पुरणपोळ्या बनवत आहे. पुरणपोळ्या करणं काय फार अवघड नाही आहे, सोपं आहे, त्यामुळे लगेच स्वयंपाक होऊन जातो पुरणपोळ्याचा, एवढा काय फार वेळ लागत नाही. आणि अशा प्रकारे पुरणपोळी तुम्ही करू शकतात. हे असे उंडा वगैरे भरून घ्यायचं छान प्रकारे, कधीच फुटणार नाही अशा प्रकारे जर तुम्ही पुरणपोळी बनवली, असा उंडा भरून केला तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा. इकडे माझ्या छानपैकी पुरणपोळ्या होत आहेत. आणि आज नवीन वर्षाचं काहीतरी जीवनामध्ये आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे आणि हे आपल्या मराठी महिन्यातलं नवीन वर्षाचं पहिला दिवस आहे. अशा प्रकारे छानपैकी माझी पोळी फुगलेली आहे, पाहू शकतात. नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. आणि लगेच मग इकडं मी आमटी करून घेणार आहे. इकडे मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकलं आहे थोडंसं, कारण आमच्या इथं जास्त तेल कोणी खात नाही, त्यामुळे मी आमटीला थोडंसंच तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर मी लसूण टाकून घेतला आहे. लसूण चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर मी हे जे कांदा, लसूण आणि अद्रक टाकून जे मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं, कांदा भाजून घेतला होता आणि ते पण टाकलं आहे आणि ते चांगल्या प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर आपण भाजल्यानंतर त्यानंतर आपण थो लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखट टाकल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि हे चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काळा मसाला, मी हे घरीच बनवलेला काळा मसाला आहे, तुम्ही तुमच्या घरी जे वापरतात ते तुम्ही टाकू शकतात. आणि इकडे ते चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं आहे. आणि लाल तिखट हे मी मिरच्या भाजून वाटून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. कारण जे आपण मिरच्या भाजून वाटलेलं असतं ते खूप वेगळी टेस्ट लागते आमटीला म्हणून. आणि त्यामध्ये थोडंसं आपण जे पुरणाचं पाणी काढतो ना डाळीचं, त्यात त्यात थोडं टाकून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळात ते झाकून ठेवायचं आहे दोन मिनटं. जर झाकून ठेवलं तर त्याला छान प्रकारे तेल सुटेल. अशा प्रकारे पाहू शकतात किती तेल सुटलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पूर्ण जे आपण आमटीसाठी पाणी काढून घेतलेलं होतं ते पूर्ण आपल्याला त्यात टाकून घ्यायचं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे. अशा प्रकारे छानपैकी आपल्याला हे सगळं छानपैकी शिजून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपण हे पाणी टाकत आहोत. आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आपण मीठ कशामध्येच टाकलं नव्हतं, त्यामुळं मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जेवढी आमटी पाहिजे तेवढी तुम्ही करू शकतात. अशा प्रकारे आपली आमटी तयार झालेली आहे, पाहू शकतात किती छान कलर आलेला.